हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही समोर बघताय साडी, किती सुंदर साडी आहे. साड्या तर सुंदर असतातच, पण तुमची कमेंट, लाईक आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून जे नवीन साड्यांचे व्हिडिओ येतात ते तुम्हाला बघायला मिळतील चॅनलला सबस्क्राईब केल्याच्या नंतर. तर हे साडी बघा, आम्ही कॅटलॉग पण खोललेलं होतं आणि साडी ही सेल झालेली आहे आपली. फ्लावर डिझाईन आणि सॅटिंग पट्टा न्यू पॅटर्न आलेला आहे, संचितीचा पॅटर्न आहे, खूप सुंदर साडी आहे. तर अशा प्रकारे साडी होती, पदर पण अगदी सुंदरच आला होता. ही बघा काठपदर साडी, गुलाबी साडी, एकदम सुंदर साडी. ही साडी सेलिंगसाठी आहे, कोणाला हवी असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. साडी पाहिली आणि स्टुडंटला राहवलंच नाही, त्या म्हटलं मॅडम ही साडी खोला बघायची आहे. तर म्हटलं घेऊ खोलून आपण बघूया. आणि एक क्लायंट पण आलं तर त्यांच्या त्यांना पण आम्ही दाखवली. एकदम सुंदर असा पदर आणि तिला स्टोन पण आलेले आहेत डायमंडमधले, पल्लू वगैरे एकदम सुंदर. साडी एकदा खोलून घ्या म्हटलं, म्हणजे पूर्ण बघायला मिळेल आमच्या क्लायंटला. तर अशी पूर्ण साडी खोलायचं काम चालू होतं. साडी एकदम सुंदर दिसत आहे आणि न्यू डिझाईन आहे ही मार्केटमध्ये. अजून हिच्यातला पॅटर्न सुद्धा आलेला नाहीये. एकदम छान अशी साडी आणि प्युअर जर दिसत आहे साडीवरती, जरमुळं साडी एकदम सुंदर उठून दिसत आहे. आणि ही बघा साडी नेसलेली आहे आणि गुलाबी साडी आणि लाले लाल अशी पद्धत झाली, असा प्रकार झालाय असं वाटत आहे. साडी खरंच खूप मनमोहक आहे. कोणाला हवी असेल तर दोन हजार रुपये अशी विक्री करणार आहोत. तर आपल्याकडे साडीसाठी क्लायंट आलतं तेव्हा घेतलेला व्हिडिओ. आणि ह्या पार्टीवेअर साड्या सगळ्याच एकदम सेल झाल्या अचानक. तर बघूया कोणकोणती साडी आपली सेल होतीये आणि राणीताई खोलून दाखवत आहेत. तर ही बॉटल ग्रीन कलर होता आणि एकदम छान असे स्टोन होते. हा पॅटर्न परत अवेलेबल होत आहे आपल्याकडे एक ते दोन दिवसात. ह्याचा पूर्ण स्टॉकच संपला एकदम फास्टमध्ये. क्लायंटनी घेतल्यामुळे साड्या सेजस मी खोलल्या आणि वेअर पण करून दाखवल्या पटापट. सुंदर स्टोन वगैरे दिसत आहेत. किती ब्रॉड स्टोनचं आली लायनिंग आली आहे व्हाईट स्टोनमध्ये. ब्लाऊजला डिझाईन पण आलेली आहे. तर ही अशी बॉटल ग्रीन साडी, ही वांगी कलरची साडीसुद्धा आमची सेल झाली. किती सुंदर दिसते साडी बघा. या सगळ्या साड्या एकाच गावी गेल्या अचानकच, मैत्रिणी आलत्या घ्यायला साड्या. वाईस देण्याचं कारण की जरा आवाज जास्तच येत होता, त्याच्यामुळे वाईस द्यावा लागतोय मला. हा पण ब्ल्यू कलर आपला सेल झालेला आहे. साड्या हव्या असतील तर हा स्टॉक परत मागवलेला आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक करावी लागेल, कारण राणीताईला व्हिडिओ तयार करताना कमीत कमी अर्धा तास तरी लागतोच. तुमची एक लाईक जरी आली तरी खूप छान वाटतं आणि फील अगदीच खरंच छान होतो. तर ह्या अशा एक सोबत चार चार पाच पाच साड्या सेल झाल्या होत्या माझ्या, म्हणून मी व्हिडिओ तयार केला आणि म्हटलं माझ्या प्रेक्षक लोकांना पण बघायला खूप छान अशी व्हिडिओ तयार होईल पार्टीवेअर साड्यांची. चला ते ठीक आहे, बाय.